Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मनोहरसागर जलाशय शिरपूरबांध आज 22 तारखेला 43 पॉईंट भरल्यामुळे आज शिरपूर धरणाचे 7 दरवाजे उघडण्यात आले. पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे आज पुन्हाहून एक एक फीट 7 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आज सरासरी 14 फीट पाणी मनोहरसागर जलाशयातून सोडल्या जात आहे. हा पाण्याचा व्याप सतत वाढत असल्यामुळे आज धरणाच्या कर्मचाऱ्यांना जास्त पाणी सोडावं लागत आहे. त्यामुळे या यंत्रणेमध्ये धरणाचे कर्मचारी व पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज आहे आणि या पाणी वाढत असल्यामुळे दरवाजे जास्त उघडण्यात आल्यामुळे नदी पात्रातील सर्व गावकऱ्यांना सूचना आहे की आपल्या जनावरांना व आपण सुद्धा सतर्क राहावे व पाण्याकडे लक्ष देऊन आपण व्यवस्थित राहावं अशी यंत्रणा पोलीस यंत्रणेने सांगितलेलं आहे व धरणाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा सांगितलेले आहे. तरी पाण्याची पातळी झपाट्याने.